सांगलीतल्या हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी डॉक्टरांनी काढला निषेध मोर्चा. सांगलीतल्या हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी डॉक्टरांकडून निषेध नोंदवण्यात आलेला आहे. हॉस्पिटलची तोडफोड करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करावी या मागणीसाठी आणि घटनेचा निषेध म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनच्या नेतृत्वाखाली SANGLI जिल्ह्यातील डॉक्टरांनी मोर्चा काढला. तोडफोड करण्यात आलेल्या आदित्य हॉस्पिटलपासून पोलीस मुख्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये काळ्या फिती बांधून SANGLI जिल्ह्यातील नामवंत डॉक्टरांसह कर्मचारी देखील सहभागी झाले होते. दोन दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीकडून रुग्णालयात मोफत उपचार असताना देखील पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप करत आदित्य हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आल्याचा प्रकार घडला होता.
दोन दिवसापूर्वी आदित्य हॉस्पिटलमध्ये जो दंगा झाला, ज्यामध्ये पंधरा ते सतरा लोकांनी येऊन पूर्ण हॉस्पिटलची तोडफोड केली व हॉस्पिटलच्या कामगारांना जी मारहाण केली, या प्रकारचे हल्ले यापुढे सहन केले जाणार नाहीत. तर तसेच प्रशासनाने जी आज कारवाई करून त्यांना अटक केली त्याबद्दल मी प्रशासनाचे आभार मानतो. पण ह्या लोकांना या दोन हजार दहा मेडिकल ॲक्टखाली शिक्षा व्हावी व नॉन बेलेबल ॲक्टखाली त्यांना कोणताही जामीन मंजूर होणे होऊ नये यासाठी SANGLI Miraj I M A सर्व पॅरा डॉक्टर्स, त्यानंतर Gulabrao Patil medical college, government medical college, Bharati Vidyapeeth, G P association, Nima dental, पॅ नर्सिंग, इम्पा सर्व प्रकारचे डॉक्टर्स एकत्र येऊन जो मूक मोर्चा काढलेला आहे त्याला खूप मोठा प्रसिद्ध लाभ प्रतिसाद लाभला आहे. प्रशासनाला आम्ही विनंती करतो की ह्या लोकांबद्दल कडक कारवाई करण्यात यावी. तसेच प्रशासनांनी ह्यापुढे असे लोकांनी हल्ले करू नये म्हणून म्हणून त्यावर हॉस्पिटलला प्रोटेक्शन देण्यात यावे. तसेच एक single point of contact appoint करून ज्या ठिकाणी अशा घटना घडतील त्या ठिकाणी तात्कालीन पोलीस फोर्स उपलब्ध करून ह्या प्रकार हे करे. तसेच मीडियाला मी आवाहन करतो की दोन हजार दहा हा जो कायदा आहे तो पूर्णपणे सविस्तर प्रत्येक मीडियानी त्यांच्या पेपरमध्ये, त्यांच्या प्रिंट मीडियामध्ये छापावा, कारण बऱ्याच लोकांना हा कायदा माहिती नाही, त्यामुळे अशा घटना घडतात. ह्या कायद्याची माहिती जर लोकांना झाली तर ह्या प्रकारचे पुढे हल्ले होणार नाहीत. प्रशासनाचे मी आभार मानतो की ज्या प्रकारे त्यांनी अटक केलेली आहे आणि ते कोर्टासमोर प्र त्यांना सादर केलेले आहे, तर आणखी प्रयत्न करून त्यांना दोन हजार दहा खाली नॉन बेलेबल वॉरंट मंजूर व्हावा. चला.
Doctor Nitin Ghorpade, Vice President, I Indian Medical Association, Maharashtra State. तर आज सांगलीमध्ये दोन दिवसापूर्वी जो भ्याड हल्ला एक हॉस्पिटलवरती झाला त्याचा मी महाराष्ट्र स्टेट I am एतर्फे निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं जे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत जे कलमं आहेत ती कलमं आपल्या एस पी साहेबांनी लावावेत आणि कठोरात कठोर शासन हे त्या गुन्हेगारांना करावं, अशा प्रकारचा वचक निर्माण झाला पाहिजे की परत अशी कुठलीही कृती कुठल्याही हॉस्पिटलमध्ये करण्यासाठी ते धजावणार नाहीत. आणि महाराष्ट्र I am एतर्फे आम्ही स्टेट लेवललासुद्धा गृहमंत्र्यांच्याकडे एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्यामुळे हा असा जो दंगा धोपा असतो तो फक्त SANGLI किंवा मिरजेपुरताच मर्यादित न राहता अक्रॉस महाराष्ट्र कुठल्याही हॉस्पिटलमध्ये होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासन घेईल. त्याचप्रमाणे सर्व डॉक्टरना कुठल्याही दबावाखाली न येता एक चांगली वैद्यकीय सेवा ही आपल्या रुग्णांना पोहोचवता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं या SANGLI कृती समितीचे मिरज आणि प SANGLI चे जे प्रेसिडेंट आहे त्यांनी संयुक्तिकरित्या जो मोठा निषेध मोर्चा काढला आणि एक दबाव इथल्या शासनावरती निर्माण केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सर्व I M A Maharashtra स्टेटचे पदाधिकारी हे तुमच्याबद्दल आहेत अशी ग्वाही देतो आणि अशी परत या भागामध्ये ही घटना घडणार नाही अशी सर्वजण आपण काळजी घेऊ. महाराष्ट्रात धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.